आवाज दाबून आणि ते चॅनल चालवले गेलेलं आहे supriyasurajvlog. माझा आवाज दाबलेला गेलाय. तो त्रास होतोय ना, तुम्हाला बोलताच येत नाही, कारण का तर सगळे नातेवाईक तिथे येऊन टपलेले आहेत. याच व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. डेली स्ट्रगलचा व्लॉग आहे माझा हा. आणि माझ्या चॅनल सुरुवात करायच्या अगोदर मला हे गोष्ट फक्त, हा व्हिडिओ फक्त नातेवाईकांसाठी आहे. ह्या चॅनलला मी माझे व्हिडिओ, माझा डेलीचं स्ट्रगल टाकणार आहे. सगळे व्हिडिओ स्ट्रगलचे अपलोड असणार आहे, कारण आरशाला दुसरी बाजू पण आहे. त्या समोरून आरसा चमकतोय, पण पाठीमागे तो कसा आहे हे दाखवणं पण गरजेचं आहे. मी हे नाही दाखवते, पण आता आजपासून इथून पुढे माझ्या डेली जीवनात काय होणार आहे ते मी दाखवणार आहे. ते माझ्या डेली व्हिडिओमध्ये असणार आहे. कारण काय आहे, त्या चॅनलचं नुकसान मी तुमच्या पायीच केलं आणि एकही व्हिडिओ मी delete मारणार नाहीये. मला कमेंट करा किंवा फोन करा किंवा काहीही करा, मी माझा व्हिडिओ delete करणार नाही. फक्त सर्वांना ते सांगायचंय मला की जर तुम्हाला असं वाटतं बाबा सुप्रिया आमच्याबद्दल, तुम्ही चॅनलला येऊ नका ना, येऊ नका आणि बिलकुलच बघू नका माझे व्हिडिओ. माझे व्हिडिओ अजिबात बघायचे नाही, कारण ह्या चॅनलमधला एक पण व्हिडिओ मी delete मारणार नाहीये. एका चॅनलचं मी नुकसान करून घेतलंय, सुप्रिया सूरज ब्लॉगचं. आता हा चॅनल जे माझं डेलीचं स्ट्रगल आहे ते मी कॅमेऱ्यासमोर आपण किती चांगलं आहे, हे काय आहे, ह्या गोष्टी आहे ना, खरंच सांगू का, हे देखावा मला एकदम सहनच होत नाही, सहनच होत नाही. मग तुम्ही माझ्याशी नका पण चांगलं वागू, पण मला आहे ना छेडू पण नका. तुम्हाला असं वाटतं का ठीक आहे ना, पण माझं चॅनल आहे, मी काही पण करल, मला जो कंटेंट आवडेल मी तो टाकल. माझ्या लाईफमध्ये डेलीचं जे व्हिडिओ आहे ते मी टाकणार आहे. आणि दुसरी बात अशी का मी सध्या खूप टेन्शनमध्ये आहे. माझ्या तुम्ही चॅनलला आले तरी तुम्ही बघू शकता मी किती टेन्शनमध्ये आहे. मी काय खुशी मनवत नाहीये, माझ्या डोक्याला किती टेन्शन आहे, काय काय माझ्या भोवती होतंय ना, मी तो संघर्ष, माझा डेलीचा संघर्ष, Daily struggle मी दाखवते. तर कृपया प्लीज माझ्या या चॅनलला कोणीच अडथळा आणू नका, नातेवाईकांना सांगते. आणि ज्यांना माहित आहे का माझं दुसरं चॅनल आहे, पहिले चॅनल माझं supriyasurajvlog आहे आणि ते पण चालू आहे, तिथे मी देवांचंच टाकणार आहे व्हिडिओ सर्व. पण इथे माझा Daily struggle आहे, कारण माझा आहे ना आवाज दाबून आणि ते चॅनल चालवले गेलेलं आहे supriyasurajvlog. माझा आवाज दाबलेला गेला आहे. इथे मला जो त्रास होतोय ना तो मला बोलताच येत नाही, कारण का तर सगळे नातेवाईक तिथे येऊन टपलेले आहेत. मला बोलता येत नाही, माझं दुःख पण मांडता येत नाही. मग लोकांना वाटतं अरे ही तर खूप खुश आहे. तर तुम्ही ह्या चॅनलला सपोर्ट करा.